नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी स्वामिनी स्वागत करते AgriCola चॅनलवर. मागील व्हिडिओत आपण हळद बाजारभावाची अपडेट पाहिली. खात्री आहे की तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल. आजच्या या व्हिडिओच्या सखोल विश्लेषणात आपण सध्या शेतकऱ्यांसाठी प्रमुख असलेल्या तूर बाजाराच्या सद्यस्थितीवर चर्चा करूयात काही प्रमुख मुद्द्यांच्या माध्यमातून. नंबर एक, तुरीच्या दरांमध्ये झालेले चढउतार. नंबर दोन, सरकारच्या धोरणांचा परिणाम, मागणी आणि पुरवठ्याचा ताळेबंद. नंबर तीन, बाजारावर परिणाम करणारे घटक. नंबर चार, शेतकऱ्यांसाठी पुढील संभाव्य bajarbhav काय असतील. या सर्व मुद्द्यांवर आपण नजर टाकूयात. चला वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. त्याआधी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण काम करायचे आहे. न चुकता चॅनल सबस्क्राईब करायचे आहे आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे शेती पीक तूर बाजारभावाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. सुरुवातीला पाहूयात सद्यस्थिती आणि तूर bajarbhav काय आहेत याची सविस्तर माहिती. सध्या राज्यभरातील प्रमुख बाजार समितींमध्ये तुरीला सरासरी सहा हजार पाचशे ते आठ हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहेत. काही ठिकाणी हमीभावापेक्षा कमी दर तुरीला मिळत असल्यामुळे शेतकरी चिंतेत आले आहेत. सोलापूर, लासलगाव, पुणे, नागपूर, अक्कलकोट येथे मोठ्या प्रमाणात आवक होत आहे. ए पी एम सी बाजारांमध्ये मागणीच्या तुलनेत पुरवठा वाढल्याने किमती स्थिर आहेत. सध्याच्या तूर बाजाराच्या स्थितीत नजर टाकूयात. महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये तुरीचे दर वेगवेगळे आहेत. उदाहरणार्थ कारंजा बाजार समितीत तुरीला प्रति क्विंटल सात हजार नऊशे पंच्याण्णव रुपयेपर्यंतचा उच्च दर मिळत आहे, तर लासलगाव येथे हा दर सहा हजार नऊशे चाळीस रुपये प्रति क्विंटल आहे. अक्कलकोट बाजार समितीत दररोज एक हजार पाचशे ते दोन हजार क्विंटल तुरीची आवक होत असून तुरीला प्रति क्विंटल सहा हजार पाचशे ते आठ हजार पाचशे रुपये दर मिळत आहे. काही बाजार समित्यांमध्ये तुरीचे दर हमीभावापेक्षा कमी असल्याने शेतकऱ्यांना नुकसान सहन करावे लागत आहे. उदाहरणार्थ नवीन तुरीला प्रति क्विंटल सहा हजार ते सात हजार तीनशे पन्नास रुपये दर मिळत असून केंद्र सरकारने जाहीर केलेला हमीभाव सात हजार पाचशे पन्नास रुपये आहे. तुरीच्या बाजारभावावर अनेक घटक प्रभाव टाकत असतात. हे घटक देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर बदलत राहतात, त्यामुळे शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी त्यावर बारकाईने लक्ष ठेवणे आवश्यक आहे. नेमकं बाजारावर परिणाम करणारे घटक कोणते आणि त्याचा कसा परिणाम तूर भावावर होतो सुरुवातीला तेही सांगते. नंबर एक, उत्पादन आणि हवामान. तुरीचे उत्पादन चांगले झाल्यास बाजारात मोठा पुरवठा होतो, ज्यामुळे दर कमी होत असतात. तसेच दुष्काळ, अवकाळी पाऊस, गारगोटी किंवा अतिवृष्टीमुळे उत्पादन घटते, परिणामी दर वाढत देखील असतात. त्यासोबतच हवामान खात्याचे अंदाज आणि वास्तविक परिस्थिती यामुळे बाजारभावावर मोठा प्रभाव पडू शकतो. नंबर दोन, मागणी आणि पुरवठा.
तसे तर तुरीची मागणी वर्षभर कायम असते, पण पुरवठा हंगामी असतो. देशांतर्गत खपासोबतच निर्यात आणि आयात यांचाही मोठा प्रभाव असतो. सणासुदीच्या काळात तुरीच्या डाळीची मागणी वाढते, त्यामुळे दरही वाढतात. नंबर तीन, सरकारी धोरण आणि हस्तक्षेप. यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे हमी भाव, अर्थात M S P, minimum support price. सरकार तुरीचा हमी भाव जाहीर करते. जर bajarbhav हमी भावाच्या खाली असेल तर शेतकरी हमी भावाने विक्री करू शकतात. एम एस पी अंतर भरपाई योजना. काही वेळा bajarbhav हमी भावाच्या खाली जातो तेव्हा सरकार शेतकऱ्यांना आर्थिक मदत देते. सरकार तूर खरेदी करत असल्यास दर चांगले राहतात, पण खरेदी बंद झाल्यास दर घसरतात. नंबर चार, आयात निर्यात धोरण. जर सरकार तुरीच्या आयातीला परवानगी देते तर देशांतर्गत बाजारात पुरवठा वाढतो आणि दर कमी होतात. तुरीच्या निर्यातीला चालना मिळाल्यास देशांतर्गत मागणी वाढते आणि दर वाढतात. नंबर पाच, आंतरराष्ट्रीय बाजारपेठ आणि जागतिक परिस्थिती. तुरीच्या मोठ्या उत्पादक देशांमध्ये म्यानमार, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया येथे उत्पादन कसे झाले आहे याचा भारतीय बाजारावर प्रभाव पडतो. भारत तूर आयात करतो का यावर बाजाराचा कल ठरतो. आंतरराष्ट्रीय किमती वाढल्यास भारतातही दर वाढतात. नंबर सहा, व्यापारी दलाल आणि साठवणूक धोरण. व्यापारी आणि मोठे दलाल मोठ्या प्रमाणावर तूर साठवून ठेवतात, ज्यामुळे साठवणूक कृत्रिमरित्या कमी होते, ज्यामुळे पुरवठा कृत्रिमरित्या कमी होतो आणि दर वाढतात. जर मोठ्या प्रमाणात तूर बाजारात आणली गेली तर दर घसरतात. सरकारने साठवणुकीवर मर्यादा लावल्यास टंचाई टाळता येऊ शकते. नंबर सात, महागाई आणि चलनवाढ. समजा शेतकऱ्यांनो जर महागाई वाढली तर अर्थात त्याचा तुरीच्या भावावरही परिणाम होत असतो. डाळीच्या इतर प्रकारांच्या जसे की हरभरा डाळ, मसूर डाळ किमती वाढल्यास तुरीची मागणी वाढते. नंबर आठ, वाहतूक वितरण आणि बाजार समित्या. पेट्रोल डिझेलच्या किमती वाढल्यास वाहतूक खर्च वाढतो आणि त्यामुळे तुरीचे दरही वाढतात. स्थानिक बाजार समित्यांमध्ये किती आवक आहे यावरही दर ठरत असतो. नंबर नऊ, ग्राहकांचा कल आणि जीवनशैलीतील बदल. जर लोकांच्या आहारातील प्रथिनांची मागणी वाढली तर डाळींची मागणी वाढते आणि दरही वाढतात. शाकाहारी आणि हेल्दी डाएटचे प्रमाण वाढल्यास तुरीच्या डाळींच्या मागणीवर सकारात्मक परिणाम होत असतो. आता तूर बाजारांवर परिणाम करणारे हे घटक आहेत. त्यामुळे हवामान, सरकारी धोरणे, जागतिक बाजारपेठ, मागणी पुरवठा यांचा अभ्यास करून शेतकऱ्यांनी विक्री योग्य नियोजन करून करणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांनी तूर हमीभावापेक्षा कमी दरात विक्री करू नये आणि शक्य असल्यास योग्य संधीची वाट पाहावी. जे शेतकरी सध्या तूर साठवू शकत नाहीत किंवा वाट पाहू शकत नाहीत त्यांनी हमीभावाने तूर विक्री करण्यास हरकत नाही, कारण सोयाबीनप्रमाणेच आता तुरीची शासकीय खरेदी करण्यास केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. त्यासाठी ऑनलाईन नोंदणी सुरुवात झाली असून बावीस फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्यांना ही मुदत देण्यात आली.
केंद्र सरकारने दोन हजार चोवीस पंचवीस साठी तुरीला सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केला आहे. त्यानुसार खरेदी करणार आहेत. परंतु नवीन तूर बाजारात आली असून खुल्या बाजारात सरासरी सात हजार दोनशे रुपये दर तुरीला मिळत असल्याने शेतकऱ्यांचे नुकसान होऊ लागल्याने सोयाबीनप्रमाणेच तुरीच्या शासकीय खरेदीची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. राज्यात तूर शासकीय खरेदी नाफेड मार्फत करण्यात येत आहे. शेतकऱ्यांनो बावीस फेब्रुवारीपर्यंत ऑनलाईन नोंदणी करू शकतात. यासाठी तुम्ही आपल्या जवळच्या नाफेड खरेदी केंद्रावर जाऊन नोंदणी करावी. नोंदणीसाठी सातबारा, आधार कार्ड आणि बँकेचे पासबुक आवश्यक आहे. नोंदणी केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती शेतमाल विक्रीसाठी तारीख दिली जाईल. त्यानुसार तुम्ही खरेदी केंद्रावर जावे. बाजारात तुरीचे भाव सध्या अपेक्षेपेक्षा कमी असल्याने वाट पाहणे किंवा तूर हमीभावाने विकणे हे दोन पर्याय शेतकऱ्यांसमोर राहिले आहेत. सध्या तुरीच्या दरांमध्ये घसरण होत आहे आणि त्यामागे काही ठोस कारणे आहेत, तेही सांगते. यंदा महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, मध्य प्रदेश आणि इतर राज्यांमध्ये तुरीचे उत्पादन चांगले झाले आहे. बाजारात मोठ्या प्रमाणावर आवक वाढल्याने मागणीपेक्षा पुरवठा अधिक असल्यामुळे दर घसरत आहेत. सरकारने तुरीच्या खुल्या आयात परवानगीला दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे बाजारात आयात केलेली तूर मोठ्या प्रमाणावर उपलब्ध झाली आहे. म्यानमार, आफ्रिका आणि इतर देशांमधून स्वस्त तूर आयात होत असल्याने भारतीय तुरीचे दर कमी झाले आहेत. काही राज्यांमध्ये सरकारी खरेदी सुरू झाली नसल्याने शेतकऱ्यांना खुल्या बाजारात विक्री करावी लागत आहे. सध्या डाळ मिल्सकडून मोठ्या प्रमाणात तुरीची मागणी नाही, त्यामुळे व्यापारीही मोठ्या प्रमाणावर खरेदी करण्यास कमी उत्सुक आहेत. हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि किरकोळ बाजारातील मागणी सध्या स्थिर असल्यामुळे किमतींवर मोठा परिणाम झाला आहे. ग्राहक आणि व्यापारी तुरीच्या दरात आणखी घसरण होईल या अपेक्षेने मोठ्या खरेदीपासून मागे आहेत. काही व्यापारी आणि दलाल मोठ्या प्रमाणात तूर साठवून ठेवण्याऐवजी थेट बाजारात विक्री करत आहेत, त्यामुळे पुरवठा वाढत आहे. जागतिक बाजारात तुरीचे दर तुलनेने कमी आहेत, त्यामुळे भारतीय बाजारावर त्याचा परिणाम झाला आहे. अनेक शेतकरी साठवणुकीची सुविधा नसल्यामुळे तूर लवकर विक्री करत आहेत. जर शेतकरी संयम बाळगून काही काळ तूर साठवून ठेवतील, बाजारात पुरवठा कमी होऊ शकतो आणि दर सुधारू शकतात. शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की पुढे दर वाढतील का, तर तेही सांगते. बाजार अभ्यासकांच्या मते पुढील दोन महिन्यात तुरीचे दर वाढण्याची शक्यता आहे. काही बाजार तज्ज्ञांचा अंदाज आहे की तुरीचे दर आठ हजार रुपये ते नऊ हजार रुपये पर्यंत पोहोचू शकतात. उन्हाळ्याच्या हंगामात मागणी वाढल्यामुळे तुरीच्या किमतींवर सकारात्मक प्रभाव देखील पडू शकतो. स्थानिक व आंतरराष्ट्रीय बाजारातील बदलांचा प्रभाव दरांवर पडणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की तूर विकावी का साठवून ठेवावी, तर तेही सांगते. तुरीचे दर जास्त मिळावेत यासाठी शेतकऱ्यांनी घाई गडबड करून विक्री करू नये, तर बाजाराचा अभ्यास करून योग्य दर मिळाल्यावरच विक्री करावी. बाजार अभ्यासकांनी शेतकऱ्यांसाठी विक्री करण्या अगोदर काही महत्त्वाचे मुद्दे सांगितले आहेत. सुरुवातीला ते सांगते. नंबर एक, बाजारपेठ निहाय भाव तफावत लक्षात घेऊन विक्रीचे नियोजन करावे. नंबर दोन, तुरीची साठवणूक योग्य पद्धतीने करावी. नंबर तीन, बाजारभावाचा दैनंदिन आढावा घ्यावा.
नंबर चार, स्थानिक व्यापाऱ्यांशी संपर्कात राहावे. नंबर पाच, तुरीची प्रत सुधारण्यासाठी प्रयत्न करावेत. नंबर सहा, हमीभावाखाली विक्री करणे टाळावे. शेतकऱ्यांनो, या सर्व मुद्द्यांवर वेळोवेळी नजर टाकून तुम्ही तूर विक्री करावी, कारण योग्य नियोजन आणि बाजारपेठेची निवड करून तुम्ही चांगला नफा मिळवू शकता. तसेच सरकारी योजनांचा लाभ घेऊन अधिक फायदा मिळवू शकता. बाकी हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. हे सर्व विचारात तर घ्याच, पण त्यासोबत चॅनल ही रोज न चुकता पहा, म्हणजे एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला हा विश्लेषणाचा व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही तुमच्या गावातील बाजारातील दर आणि स्थिती आम्हाला कळवा. नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.